जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरती अपडेट. विद्यार्थ्यांनो, निकाल अपडेट याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओत शेवटी सांगणार आहे की निकाल संभाव्य तारीख, निकाल म्हणजे असं की रिस्पॉन्स शीट येऊन जो तुमचा नॉर्मलायझेशनचा जो निकाल आहे तो कधी येईल. ज्या गोष्टी मला समजल्या त्या गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. ज्या पद्धतीने मी तुम्हाला संभाव्य तारीख सांगितली त्याच पद्धतीने ज्या स्टेनोग्राफरच्या शेड्यूल आलं, मी तुम्हाला सांगितलं होतं माझ्या व्हिडिओत की शेड्यूल ते आता टाकतील, कारण ते आता एका प्रकारच्या जिल्हा न्यायालय भरतीचं जे वर्ष जे वर्ष निघत आहे, जी केस दाखल झाली त्यानंतर जी भरती प्रक्रिया जी रखडली गेली त्यातून न्यायालयाला लवकरात लवकर ही भरती कंप्लीट करायची आहे, म्हणून त्यांनी लगेच स्टेनोग्राफरचं ज्या पद्धतीने शेड्यूल तुम्हाला उपलब्ध करून दिलं, ज्या व्हिडिओत मी तुम्हाला संभाव्य शेड्यूल सांगितलं होतं की आता शेड्यूल येईल, त्याच पद्धतीने शेड्यूल आलं. म्हणजे मी ज्या गोष्टी मला न्यायालयातून माहिती मिळतात किंवा ज्या गोष्टी मला समजतात त्याच गोष्टी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मग विद्यार्थ्यांनो, मला ही जी गोष्ट मला समजली, ज्या अर्थाने मला या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत तेच मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि एक प्रिडिक्शन म्हणजे जे विद्यार्थ्यांनी ग्रोथ पकडलेली नाही आहे टायपिंगसाठी, कारण त्या विद्यार्थ्यांना वाटतं की माझं होईल की नाही, कारण रॉ मार्क्स सर्वांना माहीत आहे, मात्र नॉर्मलायझेशन हा जो फॅक्टर आहे तो कन्सिडर करून कोणाचे किती मार्क्स होतील हे सांगता येत नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, मी आता तुम्हाला जे सांगणार आहे ते तुम्ही एकदम शांत चित्तेने ऐका आणि तुम्हाला जर ते समजलं किंवा तुमच्या डोक्यात जर ते शिरलं तर तुम्ही ते अवलंबण्याचा प्रयत्न करा. आणि टायपिंग अपडेट जी आहे, म्हणजे टायपिंग कशी होणार आहे, मराठी टायपिंग कशी, इंग्रजी टायपिंग कशी, त्याचा एक थोडक्यात आढावा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल तो आय बटनमध्ये जाऊन किंवा डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन त्यांनी तो व्हिडिओ बघावा आणि त्यां त्यांना समजेल की टायपिंग कोणत्या पद्धतीने आपण टायपिंगचा वे पकडला पाहिजे किंवा टायपिंगच्या मार्गस्थ आपण आहोत की नाही हे आपल्याला त्या माध्यमातून समजेल. मग विद्यार्थ्यांनो, आत्ताचा जो व्हिडिओ आहे तो आपण कशासाठी बनवतो आहे, तर एक म्हणजे आपलं जे संभाव्य कटऑफ आहे जिल्ह्यानुसार तो, कारण इथे आरक्षण नाही आहे किंवा इथं रिझर्वेशन नाही आहे, सगळेच डायरेक्ट कॅन्डिडेट जे असतील ते मेरिट बेसवर येथे त्यांचं सिलेक्शन होणार आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो, आता तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो.
चला विद्यार्थ्यांनो, मग आता जिल्हा न्यायालय भरती आपण पहिले आपण व्यवस्थित चर्चा करूयात, मग आपण प्रिडिक्शन करूयात की कट ऑफ किती जाऊ शकतो जिल्ह्यानुसार आणि कोणकोणत्या गोष्टी मी कन्सिडर करतोय ते आणि संभाव्य निकाल, बस या गोष्टी आज आपण डिस्कस करणार आहोत. मग विद्यार्थ्यांनो, सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्र राज्यातील ज्या विविध ज्या लघुलेखन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी किती जागा होत्या या सर्वांना माहीत आहेत. परत तुम्हाला एक गोष्ट समजावी म्हणून ते तुम्हाला मी सांगतो की या पद्धतीने जागा होत्या. बघा, स्टेनोच्या आपण आता बघणार नाही आहेत. कनिष्ठ लिपिकच्या दोन हजार सात दोन हजार सातशे पंच्याण्णव इतक्या जागा आहेत. शिपाईच्या एक हजार दोनशे सहासष्ट इतक्या जागा महाराष्ट्रात आहे. मग विद्यार्थ्यांनो, आता आपण बघूयात की कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत. मग हे बघा, त्याचा तपशील मी तुम्हाला देत आहे. हा सुद्धा एक आपण फॅक्टर कन्सिडर करणार आहोत, म्हणून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. बघा, आता आपण सध्या फक्त कनिष्ठ कनिष्ठ लिपिक आणि शिपाई व हमाल, हे बघा निवड यादी, फक्त याच्यावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. ह्याच गोष्टी मी तुम्हाला ज्या प्रिडिक्शन करणार आहे मी कट ऑफ, ह्या गोष्टी मी कन्सिडर करणार आहे. म्हणून जो विद्यार्थी ज्या जिल्ह्यात आहे त्यांनी आपल्या ज्या निवड यादीच्या ज्या जागा आहेत त्या त्यांनी कन्सिडर करायला हव्यात. मग विद्यार्थ्यांनो, आपण आता जो सेकंड आपला जो बघा नंतर उरलेल्या ज्या जागा आहेत त्या या जागा आहेत. हे बघा, या त्या जागा कनिष्ठ लिपिकसाठी आणि ह्या जागा आहेत आपल्या शिपाई हमाल यासाठी. मग विद्यार्थ्यांनो, एकूण जागा किती आहेत आता? दोन हजार सातशे पंच्याण्णव इतक्या कनिष्ठ लिपिक आणि बाराशे सहासष्ट एक हजार दोनशे सहासष्ट या हमाल आणि शिपाईसाठी. मग विद्यार्थ्यांनो, आता आपण जी गोष्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, अहमदनगर येथील या ज्या संपूर्ण ज्या शिपाई पदाच्या ज्या एकूण फॉर्म आहेत ते फॉर्म येथे आलेले आहेत. हे बघा, नंतर हे बघा, हे संपूर्ण जे आहेत ते फॉर्म आहेत आणि हे जे आहेत जे शिपाई आणि हमालसाठी आहेत. प्रथम आपण शिपाई हमालसाठी आपण पाहूयात कट ऑफ, नंतर आपण क्लर्कसाठी डिस्कस करूयात. बघा मित्रांनो, इथे अहमदनगरसाठी अकोला, अमरावती आणि त्याच पद्धतीने इथे जागा दिल्या गेलेल्या आहेत. मग विद्यार्थ्यांनो, आता आपल्या आपण ह्या दोन गोष्टी कन्सिडर करणार आहोत. मग आता बघा, अहमदनगर येथे बारा हजार तीनशे सात इतके फॉर्म आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांनो तिथे जागा किती आहेत? मग आता आपण एक एक्झाम्पल घेऊयात. त्या पद्धतीने मी सर्वांचे एक्झाम्पल काढलेले आहेत. आता आपण अहमदनगरचं एक्झाम्पल घेऊयात. समजा अहमदनगर येथे आता बारा हजार तीनशे सात इतके फॉर्म आले. समजा तिथून तेथून फक्त दहा हजार विद्यार्थ्यांनी फक्त एक्झाम दिली. आता आपण हे एक्झाम्पल एकासाठी घेतो, मी सर्वांसाठी केलेलं आहे, तर ते आपण नंतर कन्सिडर करूयात. समजा तेथे दहा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिले. मग आता दहा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिल्या गेल्यानंतर मग तिथे जागा किती आहेत आपण कन्सिडर करूयात. त्या जागा किती आहेत बघा, जागा किती आहेत तिथे आता दहा हजार मुलांनी एक्झाम दिलेल्या आहेत. मग दहा हजार विद्यार दहा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, बाकीच्या विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली नाही. मग आता दहा हजार विद्यार्थ्यांनी एक्झाम दिली, मग एकूण जागा किती आहेत चौसष्ट आणि प्रतीक्षा यादी किती आहे सोळा. म्हणजे विद्यार्थ्यांना एकूण विद्यार्थी किती होत आहेत तिथे, तर एकूण विद्यार्थी होत आहेत एटी म्हणजे ऐंशी. आता विद्यार्थ्यांनो या ऐंशी विद्यार्थ्याला एकाच साथ घ्यायचं आहे, म्हणजे किती विद्यार्थी येतील पाचशे साठ. मग आता विद्यार्थी पाचशे साठ इतके विद्यार्थी या दहा हजारमधून त्यांना घ्यायचे आहेत. पण पाचशे साठ विद्यार्थी येणार आहेत का, तर नाही. त्याचं कारण काय सांगतो मी तुम्हाला. बघा, त्यांनी नमूद केलेलं आहे की जर समजा सेम मार्क्स जितके विद्यार्थ्यांना असतील आणि कट ऑफ जर लागला, ते जर विद्यार्थी तितके नंबर ऑफ टर्म्स जर असतील ते विद्यार्थी, समजा अहमदनगरमध्ये समजा एक उदाहरणार्थ अहमदनगरमध्ये समजा वीस प्लस वीसची जर कट ऑफ लागली आणि वीस जर समजा पाचशे ऐंशी विद्यार्थ्यांना जर वीस मार्क असतील तर मग पाचशे साठ घेतील का ते, तर नाही. तर वीस मार्क जितक्या विद्यार्थ्यांना असतील ते संपूर्ण येऊन जातील. मग ते विद्यार्थी सहाशे असो किंवा सातशे असो, त्यांना त्याशी काही घेणं देणं नाही. मग विद्यार्थ्यांनो या याच्यावरून कट ऑफ ठरेल. हे मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं नगरचं. बघा परत एकदा समजवतो. समजा बारा हजार फॉर्म बारा हजार तीनशे फॉर्म आले, फक्त दहा हजार विद्यार्थ्यांनीच परीक्षा दिली. दहा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली तर मग दहा हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, नंतर मग आता चौसष्ट आणि सोळा म्हणजेच किती ऐंशी जागासाठी त्यांना मुलांना पात्र करायचं आहे. मग एकाच साथ त्यांनी सांगितलं आहे, म्हणजे याच्या हिशोबाने किती यायला पाहिजे तर पाचशे साठ इतके विद्यार्थी यायला पाहिजे. मग विद्यार्थ्यांना पाचशे साठ येतील का, तर त्याप्रमाणे नाही. मग समजा येथे जर स्कोरिंग विद्यार्थी जर जास्त असतील तर पाचशे साठपेक्षा जास्त येऊ शकतात. समजा इथे जर स्कोरिंग लेवल जर कमी असेल तर पाचशे साठ पाचशे साठ इतकेच विद्यार्थी येथे येऊ शकतात. पण जर नंबर ऑफ टर्म म्हणजे कसं की समजा जर त्यांनी कट ऑफ लावला आणि त्या कट ऑफचे समजा त्यांनी कट ऑफ लावला अठरा आणि अठरा जे विद्यार्थी मग ते किती असो, अठरा मार्क्स आणणारे विद्यार्थी किती असो, त्यांची एंट्री या पाचशे साठच्या वरती जरी आली तरी ते त्यांना घेणार आहेत, असं त्यांनी नोटिफिकेशनमध्ये ठरवलं आहे. मग विद्यार्थ्यांना आता वन बाय वन मी तुम्हाला कट ऑफ सांगतो की मी काय काय कन्सिडर केलेलं आहे. मी तुमले तुम्हाला प्रथम तुमच्या स्पष्टीकरणात आणून दिलं. मग आता बघा, नगरच्या फॉर्म आणि नगरच्या जागा या हिशोबाने जो कट ऑफ लागणार आहे शिपाई हमालसाठी तो प्रथम आता मी वन बाय वन तुम्हाला मी आता पूर्ण एक्झाम्पल देणार नाही आहे, फक्त मी तुम्हाला आता कट ऑफ सांगणार आहे. मग बघा विद्यार्थ्यांनो, नगरसाठी जो माझा प्रेडिक्ट कट ऑफ आहे तो आहे नाईंटी प्लस, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना एकोणावीस मार्क असतील ते विद्यार्थी येथे प्लस होऊ शकतात. मायनस टू किंवा प्लस टू, प्लस टू तर तुम्ही पकडूच नका, फक्त मायनस टू. सतरा ज्यांना जरी असतील सतरा ते सुद्धा नगरसाठी क्वालिफाय असतील. अकोल्यासाठी आता अकोल्याच्या जागा आहेत पस्तीस आणि वेटिंग आहेत नऊ, मग एक्केचाळीस म्हणजे चौवेचाळीस जागांसाठी जर कट ऑफ पकडला तर येथे कट ऑफ थोडा जास्त जाऊ शकतो. येथे मी बोललो की सेवन्टी प्लस म्हणजे माझा प्रिडिक्शन तर एकोणावीस आहे, पण मायनस टू पकडा तुम्ही, सतरावालेसुद्धा इथे त्यांनी थोडं सेफ फील करू शकतात, पण त्यांचे जे आहे ते काठावर पास होऊ शकतात किंवा ते फेलसुद्धा होऊ शकतात. पण जे एकोणावीस आहे त्यांनी थोडं शुअर राहायचं आहे. मग विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थी अकोलामध्ये असतील त्यांच्यासाठी माझा शुअर शॉट आहे, त्यांना एकोणावीस प्लसच त्यांना लागतील. जे अमरावतीसाठी आहेत, अमरावतीसाठी आहेत जागा आहेत बेचाळीस आणि अकरा, म्हणजे टोटल आहेत तुमचे त्रेपन्न आणि जा आणि फॉर्म आलेले आहेत दहा हजार. मग येथे जो आहे अमरावतीला, अमरावतीला थोडा वीस प्लस कट ऑफ जाऊ शकतो. हे बघा, अमरावतीवाल्यांनी घाबरायचं नाही आहे, हा माझा प्रिडिक्शन आहे, त्या प्रिडिक्शनने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. अमरावती येथे वीस प्लस जाऊ शकतो, अहमदनगर येथे सतरा ते एकोणीसवाल्यांनी थोडं सेफ राहायचं आहे, अकोल्यावाल्यांनी वीस, अकोल्यावाल्यांचा वीस प्लस जाऊ शकतो, अमरावतीवाल्यांचा सॉरी अकोल्यावाल्यांचा जो आहे तो अठरा प्लस जाऊ शकतो, यांचा सतरा जाऊ शकतो.
अमरावती अमरावतीवाल्यांचा थोडासा एकोणावीस ते वीस या दरम्यान जाऊ शकतो. छत्रपती संभाजीनगर जे आहे त्यांचा वीस प्लस जाऊ शकतो. बीडसाठी जे आहे बीडसाठी बीडसाठी जो मी कट ऑफ काढला आहे तो आहे तुमचा, सॉरी मी काहीतरी चुकलो का, अमरावतीसाठी अमरावती बेचाळीस अकरा बरोबर. तर मग बीडसाठी जो कट ऑफ आहे तो ओव्हरऑल जो कट ऑफ आहे माझा हायेस्ट कट ऑफ मी तुम्हाला सांगतो कुठे कुठे लागू शकतो आणि लोएस्ट कट ऑफ कुठे कुठे लागू शकतो. हायेस्ट कट ऑफ जो आहे तो अमरावतीला सॉरी नगरला लागू शकतो, अमरावतीला लागू शकतो, छत्रपती संभाजीनगरला लागू शकतो, नंतर तुमचा सी सिटी सिव्हिल कोर्टला लागू शकतो, नंतर तुझा तुमचा कोर्ट ऑफ स्मॉल कॉजेस मुंबईला लागू शकतो, सी ए एम मुंबईला लागू शकतो, तुमचा जळगावला लागू शकतो. ह्या ज्या मी हे जे मी तुम्हाला सांगितले मी स्टेट, तिथे जर तुम्हाला वीस प्लस जर आले विद्यार्थ्यांनो तरच तुमची स्वच्छता चापल्य चाचणी होऊ शकते. बघा इथे विद्यार्थी मला ब्लेम करू शकतात किंवा नंतर कट ऑफ जर अठरा आला तर ते बोलतील की सर तुम्ही वीस सांगितला होता, कट ऑफ अठरा आला. इथे मायनस टू मला तर वाटत नाही मायनस टू होईल, पण माझ्या हिशोबाने इथे वीस प्लस जाऊ शकतो. आणि उरलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याने जर मी विचार केला तर तिथे सेफ स्कोअर अठरा प्लस असू शकतो. अजून आहेत काही जे वीस जे वीससाठी आहेत. आता अठरासाठी कोणते कोणते जिल्हे आहेत मग अकोला असेल, बीड असेल, भंडारा असेल, बुलढाणा असेल, चंद्रपूर असेल किंवा धुळे असेल, गडचिरोली अस गड गडचिरोली असेल किंवा गोंदिया असेल, या संपूर्णसाठी अठरा प्लस हा तुमचा सेफ स्कोअर असू शकतो. रॉ मार्क्स रॉ मार्क्स नंतर किती वाढतील तर मी तुम्हाला सांगतो प्रत्येकाचे फक्त दोन ते तीन मार्क वाढतील. जास्त ऑब्जेक्शन कोणी घेतलेले नाही आहेत आणि ऑब्जेक्शन जरी घेतले असतील तरी चुकीचं पॅटर्न जास्त सेट केलं गेलेलं नव्हतं, म्हणून तिथे फक्त शिफ्ट वाईज फक्त मार्क्स वाढतील दोन ते तीन, म्हणजे ज्यांचे अठरा आहेत त्यांचे वीस होतील, ज्यांचे वीस आहेत त्यांचे तेवीस होऊ शकतात, जास्तीत जास्त त्यांचे तेवीस ते चोवीस होऊ शकतात. पण ज्या हिशोबाने आपण पाहिला तलाठीचा रिझल्ट की दोनशेपैकी डायरेक्ट दोनशे चौदा असं येथे होणार नाही, हे तुम्ही लक्षात असू द्या. मग विद्यार्थ्यांनो म्हणजे दुस दुसरे जे आहेत जे जे हाय जे वीस प्लसवाले सेफ आहेत तेच मी तुम्हाला सांगतो आहे. नंतर नाशिक या जिल्ह्यासाठी नाशिक, नंतर परभणी, पुणे, नंतर तुमचं सोलापूर, ठाणे, नंतर तुमचं सिंधुदुर्ग. ह्या जिल ह्या जिल्ह्यामध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म टाकला आहे विद्यार्थ्यांनो, ज्यांचा रॉ स्कोर वीस आहे ना, त्यांनी समजायचं आहे की आपलं जे स्वच्छता चापल्य चाचणी आहे ते शंभर टक्के होणार आहे. आणि जे वीसच्या खाली आहेत, मग आता बघा वीसच्या जे खाली आहेत त्यांचं जर काम त्यांचं जर झालं सिलेक्शन किंवा त्यांना जर बोलवलं गेलं तर उत्तम आहे. पण मला नाही वाटत की ह्या जिल्ह्यात वीसच्या वरती वीसच्या खाली बोलवतील. आणि उरलेले जे सगळे डिस्ट्रिक्ट आहे तिथे अठरा जे असतील, अठरा तर अठरा प्लस ते सेफ असतील. म्हणजे जर मिनिमम जर कट ऑफ काढला आपण मोठ्या मोठ्या जे शहर आहे किंवा ज्या जिथे जास्त फॉर्म आलेले आहेत तिथे वीस प्लस मी का सांगतो आहे, कारण विद्यार्थ्यांना तिथे जे नॉर्मलायझेशन आहे तो हा फॅक्टर जो आहे किती मुलांनी एक्झाम दिली तो फॅक्टर तिथे कन्सिडर केला जाईल. म्हणून मी तुम्हाला सगळं कन्सिडर करून एक्झाम्पल देऊन तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांनो, हा होता माझा प्रिडिक्शन. अठरा प्लस जर असतील तुम्हाला तर तुम्हाला सेफ स्कोर आहे. काही काही जिल्ह्यांमध्ये तर मी सांगतो तुम्हाला, काही जिल्हे जे आहेत म्हणजे समजा मी तुम्हाला सांगतो की दोन दोन तीन असे जिल्हे आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये कट ऑफ जो आहे ना, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना पंधरा रॉ मार्क्स आहेत त्या विद्यार्थ्यांचं त्या जिल्ह्यात होऊ शकतं. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला दोन तीन जिल्हे असे मी काढलेले आहेत की तिथे सोळा प्लस जरी असतील तुम्हाला याला आपला शिपाई हमालला, तर तुम्हाला तिथे चान्सेस आहेत. मग ते जिल्हेही मी तुम्हाला सांगतो की ते जिल्हे कोणते कोणते आहेत माहिती आहे का, की एक आहे धुळे जिल्हा जो आहे ना, तिथे चान्सेस आहेत विद्यार्थ्यांचे जे सोळा प्लस आहेत. नंतर जे मुंबईला ज्यांनी टाकलेलं आहे ना आपले दोन मिनटं थांबा. नंतर जी जे विद्यार्थ्यांनी अजून एक जिल्हा मी काढला होता, दोन मिनटं तुम्ही थांबा. हो, तर एक जिल्हा जो आहे ना, असे तीन तीन चार जिल्हे मी काढलेत की तिथे सोळा प्लस ज्यांना असतील ते सुद्धा सेफ आहेत. आणि जो हां हां वाशिम जिल्हा जो आहे ना, वाशिम, तेथे सुद्धा ज्याला सोळा प्लस असतील ते थोडे मला वाटतं की ते सेफ आहेत. रॉ स्कोर बोलतो आहे मी, त्यांचे तिथे मार्क्स वाढू शकतात, कारण मी तिथल्या मुलांसोबत बोललो आहे तर त्यांना थोडा म्हणजे ती शिफ्ट जे होती त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतो आहे. विद्यार्थ्यांनो, दोन तीन जे जिल्हे आहेत ते मी तुम्हाला नंतर देऊन देईल, शेवटी लिहिलेले असतील मी.
त्या हिशोबाने त्यांना सोळा प्लस असतील तर ठीक आहे. आणि जे मी बोललो त्यांना वीस प्लस एवढा कटऑफ जाऊ शकतो. आणि बाकीचे जिल्हे जे आहेत जे वीस प्लस सोडून त्यांना अठरा प्लस जाऊ शकतो. मग आता मी जे प्रेडिक्ट केलं आहे वीस प्लस, अठरा प्लस आणि सोळा प्लस, तर जे ज्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म जास्त आले आहेत तिथे वीस प्लस जाऊ शकतो. ज्या विद्यार्थ्यांना वीस प्लस असतील त्यांचं शोर शॉर्ट सिलेक्शन होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना अठरा प्लस आहे पण डिस्ट्रिक्ट मी जे सांगितले त्या डिस्ट्रिक्टमध्ये ते आहेत त्यांचंसुद्धा सिलेक्शन होऊ शकतं. आणि जे आहेत थर्ड, जे तीन चार जिल्हे आहेत जसं वाशिम, धुळे आणि अजून आहेत दोन जिल्हे आहेत अजून, त्या जिल्ह्यांमध्ये जे विद्यार्थी असतील ते सुद्धा इथे सेफ आहेत. विद्यार्थ्यांनो आता बघूयात आपण जेव्हा रिझल्ट लागेल. आता रिझल्टची तारीख काय, तर निकालची अपडेट मी तुम्हाला सांगतो. तर ज्या माझ्या सहकार्यानेच मला सांगितलं, ज्या पद्धतीने मी संभाव्य तारखेचा व्हिडिओ बनवला होता, त्याने ज्या पद्धतीने मला सांगितलं की न्यायालयात अशी अशी कुजबूज सुरू होती किंवा न्यायालयात अशी परिस्थिती होती की आता यापुढे आपल्याला या या पदभरतीचा आपल्याला सर्क्युलर काढायचा आहे, त्याच पद्धतीने मी ते तुम्हाला सांगतो की त्यांचा निकाल लावण्याचा जो योग आहे, कारण त्याने मला असं सांगितलं की रिझल्ट जो आहे तो कोर्टात आलेला आहे, टी सी एसने पाठवला आहे. टी सी एसने ऑब्जेक्शनचे जे लिस्ट आहेत की कोणता क्वेश्चन बरोबर, म्हणजे टी सी एसने त्यांना असं पाठवलं आहे की एक चार्ट पाठवला आहे आणि त्या चार्टमध्ये क्वेश्चन क्रमांक वन त्याचं आन्सर, टू त्याचं आन्सर, थ्री त्यांचं आन्सर, आणि जे जे ऑब्जेक्शन घेतलेले जे आहेत जर ते रॉंग असेल तर तिथे त्यांनी सांगितलं की या विद्यार्थ्यांना मार्क्स द्या, हे आहे क्वेश्चन रॉंग. आणि असे जे रॉंग ऑब्जेक्शन जे घेतलेले जे मार्क्स किंवा जे मार्क्स वाढण्याचे चान्सेस आहेत ते खूप कमी आहेत असं मला त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी त्यांनी अशी एक शीट दिलेली आहे, त्या शीटमध्ये आन्सर की दिलेली आहे, तीच आन्सर की ते पब्लिश करतील आणि ते तुम्ही तुमच्या याच्याने मॅच करून घ्यायचं आहे, कारण तुमच्याकडे रॉ स्कोअर आहे. मग आता जे विद्यार्थ्यांचे रॉ स्कोअर वाढतील, परत नॉर्मलायझेशननंतर ते लिस्ट लावतील, तर लिस्ट मला त्याने सांगितलं की आता संपूर्ण जे वर्कफोर्स आहे किंवा त्यांचं जे मनुष्यबळ आहे ते सर्व स्टेनोग्राफरसाठी बिझी आहे. काही जे आहेत जे म्हणजे त्यांचे जे लॅबमध्ये जे काम करणारे आहेत ते आत्ता येणाऱ्या ज्या म्हणजे येणाऱ्या ज्या निकाल आहेत, जे निकाली लावायचे आहेत त्याच्यामध्ये ते बिझी आहेत. आणि ज्या ज्या लोकांची कमिटी आहे, जे लोक या सगळं सर्व संपूर्ण पदभरतीवर त्यांची नजर आहे, त्या लोकांनी असं ठरवलं आहे किंवा त्या साहेबांनी असं ठरवलं आहे की निकाल जो आहे तो तीस तारखेच्या नंतर लावायचा आहे.
आणि निकाल लावताना जो आहे मला असं त्याने सांगितलं आहे, त्याने सांगितलं की तीस तारखेच्या आतही येऊ शकतो, पण तीस तारखेनंतर येण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यांनी मला हे सर्व सांगितलं. तर मी त्याला विचार म्हणजे त्या सहकाऱ्याला मी विचारलं, त्यांना विचारलं की म्हटलं ह्या ज्या संपूर्ण गोष्टी आहेत, मग प्रथम शिपायांची चाच शा शिपायांची होईल की क्लर्कची होईल? तर त्यांनी मला सांगितलं की क्लर्क आणि शिपाई या दोघांसाठी त्यांचं प्लान सुरू आहे. कारण जे क्लर्कसाठी जे टायपिंग जे देणार आहेत ते एक सेंटर निवडावं लागतं डिस्ट्रिक्ट कोर्टला आणि त्या सेंटरमध्ये त्यांचं होईल. मात्र हे जे स्वच्छता चापल्य चाचणी जे आहे ते डिस्ट्रिक्ट कोर्टच्या कॅम्पसमध्ये होतं, म्हणून त्यांची एक त्यांचा असा विचार सुरू आहे की दोघांचेही जे रिझल्ट आहेत ते एकाच दिवशी लावावेत. पण टायपिंग जे आहेत टायपिंगवाल्यांसाठी जास्तीत जास्त हार्डली फक्त वन वीक ते टू वीक इतकाच वेळ त्यांच्याकडे शिल्लक आहे. मग विद्यार्थ्यांनो, ही होती माझी आत्ताची जी अपडेट होती ती तुम्हाला द्यायची होती. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे क्लर्क, क्लर्कसाठी मी तुम्हाला सांगतो. आता क्लर्कचा जो आहे तो थोडा क्लर्कचे विद्यार्थी कमी आहेत, म्हणजे शहाण्णव हजारच्या आसपास आहेत. पण विद्यार्थ्यांनो, ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग चांगलं आहे, मला वाटतं की टायपिंगसाठी भरपूर मुलं इलिजिबल होतील. आता तुम्ही ही खुश क म्हणजे तुम्ही आनंदाची गोष्ट समजा किंवा ती तू तुम्ही त्याला हसण्यावारी घ्या, पण मी सांगतो तुम्हाला की टायपिंगसाठी भरपूर मुलं इलिजिबल होतील. तर मला असं वाटतं की रॉ मार्क्स येऊन म्हणजे नॉर्मलायझेशन होऊन ज्या विद्यार्थ्यांना जे विद्यार्थी वीसच्या वरती जात असतील किंवा वीस आणि चोवीसच्या दरम्यान जर ते असतील, मग त्या कुठल्याही डिस्ट्रिक्टमध्ये असो. आता समजा एखाद्या विद्यार्थ्याला रॉ मार्क्स आहेत अठरा आणि त्याचे जर वीस झाले तर तो इलिजिबल होऊ शकतो. समजा एखाद्याचे वीसच आहेत तर तो इझिली इलिजिबल होऊ शकतो. हे मी माझ्या संभाव्य प्रिडिक्शनमध्ये सांगतो आहे. वीस ते चोवीसमध्ये जे असतील ते संपूर्ण मुलं रॉ मार्क्स कन्सिडर नाही करत आहे मी क्लर्कसाठी. क्लर्कसाठी मी नॉर्मलायझेशन कन्सिडर करतो आहे. नॉर्मलायझेशननंतर तुमचे जर वीस मार्क्स झाले तर तुम्ही इलिजिबल असाल, वीस ते चोवीस मार्क्स. याच्यावरती किंवा याच्या खाली टायपिंगसाठी जे पात्र विद्यार्थी आहेत ते म्हणजे याच्यावरती आणि याच्या खाली होणार नाही. विद्यार्थ्यांना क्लर्कसाठी मी सांगितलं की वीस ते चोवीस इतके मार्क्स जर तुम्हाला असतील नॉर्मलायझेशन नंतर तुम्ही इझिली टायपिंग देऊ शकता. आणि क्लर्कसाठी आणि जे जे मी शिपाईसाठी सांगितलं जे मी शिपाईसाठी सांगितलं की काही जे डिस्ट्रिक्ट आहेत तिथे वीस प्लस लागतील, काही जे डिस्ट्रिक्ट आहेत तिथे अठरा प्लस सेफ असतील आणि जे दोन चार जिल्हे आहेत तिथे सोळा प्लस हे सेफ आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता हा सोळा प्लस, अठरा प्लस, वीस प्लस हे सगळं मी नॉर्मलायझेशन करून तुम्हाला सांगत आहे. म्हणजे ज्याचे रॉ स्कोअर इथे मी जे शिपाईसाठी आहे तिथे मी रॉ स्कोअर सांगतो आहे. हे जे मोठे मोठे जे मी जिल्हे सांगितले तिथे नॉर्मलायझेशन करून वीस जर तुमचे आले तर तुम्ही तिथे सिलेक्शन तुमचं म्हणजे स्वच्छता चापल्यासाठी तुम्हाला बोलवू शकतात. अठरा प्लस जो आहे तो तुमचा सेफ स्कोअर आहे जे मी डिस्ट्रिक्ट सांगितले त्याच्यासाठी. आणि जे मी तीन जे चार जिल्हे मी काढलेले आहेत त्याच्यात वाशिम आहे, त्याच्यात एक सांगितलं मी तुम्हाला धुळे आहे, एक सी एम मला वाटतं एक मुंबईचा आहे, तो एक मी आता माझा मी विसरतो आहे त्याला, तो डेटाही माझ्याकडे आता नाही आहे. तर अजून असे चार आहेत की ज्यांचा रोज रॉ स्कोअर त्यांना सोळा जरी असेल, हे विद्यार्थी आहेत, ते विद्यार्थ्यांनी खरंच जेव्हा रिझल्ट लागेल तेव्हा त्यांनी मला कमेंट करून सांगायचं आहे. जर समजा त्यांचंही नाही झालं तर मी कुठेतरी चुकलो आहे या चार जिल्ह्यांमध्ये असं मला वाटेल. मात्र मला वाटतं की मी ते जास्त चुकणार नाही, जास्तीत जास्त फक्त एक दोन मार्काचा फरक तिथे येऊ शकतो. पण काही विद्यार्थ्यांनी घाबरायचं नाही आहे आणि मुलांना मला घाबरायचंसुद्धा नाही आहे. हे फक्त माझं प्रिडिक्शन होतं, ज्या पद्धतीने मी तुम्हाला प्रिडिक्शन दिलं होतं संभाव्य तारखेचं त्या पद्धतीने ते खरं ठरलं. तिथे मला कोणी ॲप्रिशिएट नाही केलं, पण विद्यार्थ्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला. त्या पद्धतीने जर काही विद्यार्थ्यांचा जर इथे फायदा होत असेल, हे मी माझ्या पद्धतीने प्रिडिक्ट केलं आहे. आता रिझल्ट हा टू वीकच्या म्हणजे तीस तारखेनंतरच लागेल असं मी प्रिडिक्ट करत आहे. जर समजा तो रिझल्ट इक जर तीस तारखेच्या इकडे लागला तर चांगली गोष्ट आहे, पण तीस तारखेपर्यंत तुम्ही पॅनिक होऊ नका आणि सतत विचारू नका की रिझल्ट कधी लागेल. आणि तुम्हाला मी ज्या पद्धतीने सांगितलं की एक शीट येईल, त्या शीटमध्ये तुमचे जे रॉंग आन्सर असतील, जे ऑब्जेक्शन घेतलेले असतील आणि जे टी सी एसला वाटत असेल की हे रॉंग आहे, ती एक शीट येईल, ते तुम्ही मॅच करून तुमचे मार्क्स तुम्ही काउंट करायचे आहेत. आणि मला असं वाटतं की जे ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या लॉग इन I डीमध्ये सुद्धा त्यांची स्कोअर कार्ड येऊ शकतं. विद्यार्थ्यांनो, मग आता बघा, सतत तुम्ही रिझल्टच्या बाबतीत विचारू नका, टायपिंग सुरू ठेवा.
आणि जे विद्यार्थी शिपाई आणि हमालसाठी आहेत त्या विद्यार्थ्यांनी स्वच्छता चापल्य फक्त त्यांनी चापल्य चाचणी जी आहे म्हणजे जे टूल्सचे जे नावं असतात ते तुम्ही थोडं थोडं तुम्ही बघत राहा किंवा तुम्ही त्या गोष्टी तुमच्या डोक्यात राहू द्या. बस इतकंच सांगतो. जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आता ज्यांना चांगले मार्क्स असतील त्यांनी लाईक करा, ज्यांना कमी मार्क्स असतील त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या वेळेस जी अपडेट येईल ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला विद्यार्थी मित्रांनो, मग धन्यवाद. जय हिंद.